अजिबात तेलकट न होणारे आणि टम्म फुगणारे असे कुरकुरीत साबुदाणा वडा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर जर नवीन असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच काही अशा बारीक सारीक टिप्स सांगितलेले आहेत जेणेकरून आपला ब-, वडा हा फुटणार नाही किंवा तेलकट होणार नाही. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथं मी दोन वाट्या शाबू रात्रभर भिजत घातलेली होती आणि बटाटा वडा करताना शाबू भिजवताना पाण्याचा आपल्याला जास्त वापर करायचा नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक दोन ते तीन मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि जर तुम्ही हे उपवासासाठी बनवत नसाल, असंच जर रेग्युलर खाण्यासाठी बनवत असाल तर यामध्ये एक चमचा जिरे घालून घ्या आणि अशा पद्धतीने याची पेस्ट बनवून घ्या. मी उपवासासाठी करत आहे त्यामुळे मी इथं जिरं वापरलेलं नाही. आता भिजत घातलेली ही आपण शाबू एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. पाण्याचा वापर शाबू भिजवताना अगदी कमी करायचा, म्हणजे अशी भ-, शाबू आपल्याला एकदम अशी रिकामी मोकळी ही झाली पाहिजे. आता यामध्ये मी उकडून घेतलेले चार बटाटे इथं वापरणार आहे. एक वाटी शाबूसाठी मी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने दोन वाटी शाबूसाठी मी मीडियम साईजचे चार बटाटे उकडून घेऊन अशा पद्धतीने या बटाट्याला मी किसून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आता यामध्ये आपण साधारण एक तीन चमचे मी मोठे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हे शेंगदाणे भाजून मग बारीक करून घेतलेले आहेत आणि तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये एक चमचा जिरे देखील घालू शकता किंवा आलं लसूण देखील घालू शकता जर उपवासासाठी तुम्ही बनवत नसाल तर. आणि त्यानंतर चवीसाठी यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे उपवासासाठी बनवत आहे त्यामुळे यामध्ये मी जिरे वापरलेलं नाही. जर तुमच्याकडे जर जिरे वापरत असाल किंवा उपवासाला तुम्ही जर जिरे खात असाल तर तुम्ही यामध्ये एक चमचा शाबूमध्ये जिरे देखील घालू शकता. आता याला छान असं हे एकजीव आपण करून घ्यायचं आणि एकजीव केल्यानंतर आता आपण हे एक पाच मिनिट असंच आपण ह्याला ठेवून देऊया. अगदी तुमच्या शाबूमध्ये जर पाणी जास्त झालं तर आपला वडा फुटण्याची शक्यता असते किंवा तो वडा क्रॅक होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी अगदी थोडंसं यामध्ये शाबूमध्ये वापरून घ्यायचं. आता हे वड्याचे मिश्रण थोडे थोडे घेऊन आपल्याला असा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हातावर अशा पद्धतीने आपल्याला हे थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथं एक वडा बनवलेला आहे आणि आता बाकीचे देखील मी अशा पद्धतीने मी काही इथं वडे बनवून घेतलेले आहेत. अगदी जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने थोडेसे याला चपटे करून घ्यायचे. आता तेल छान असं गरम करून घ्यायचं आणि गॅस आपला मीडियम करायचा आणि त्यानंतर तेलामध्ये एक एक वडा आपल्याला सोडून घ्यायचा आहे. अगदी तेलामध्ये जास्त गर्दी देखील करायची नाही, नाहीतर वडे एकमेकाला चिकटतील. त्यामुळे तेलात जेवढे मावतील तेवढेच यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मी इथं तीनच वडे सुरुवातीला घालून घेतलेले आहेत आणि लगेच अगदी पलटी करायचं नाही, साधारण एक मिनिटभर झाला की त्यानंतर वडा आपला पलटी करून घ्यायचा, नाहीतर तो एकमेकाला चिकटू शकतो आणि आपला वडा त्यामुळे क्रॅक देखील होऊ शकतो. त्यामुळे अगदी एक मिनिटभर झाला ना की त्यानंतर याला अलटीपलटी करून एक मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिट आपल्याला हे छान असे ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि शाबूवडा करताना बटाट्याचा अगदी जास्त वापर देखील यामध्ये करायचा नाही, कारण बटाट्यामुळे आपले वडे तेलकट होऊ शकतात. त्यामुळे अगदी बटाट्याचं प्रमाण यामध्ये थोडंच घालून घ्यायचं, जेणेकरून आपला शाबूवडा हा तेलकट होणार नाही. आता जवळजवळ एक चार ते पाच मिनिट मीडियम गॅसवर झालेले आहेत आणि आपले हे वडे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की हा वडा किती असा फुललेला आहे आणि अशा पद्धतीने मी बाकीचे देखील वडे तळून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता की मी इथं काही वडे तळून माझे हे झालेले आहेत. अगदी तुम्ही बघू शकता की किती हा वडा टम्म असा फुगलेला आहे आणि तेवढाच कुरकुरीत देखील हा वडा झालेला आहे. याच्यासोबतच मी खोबऱ्याची चटणी देखील बनवलेली आहे, ते देखील मी बिना जिरं मोहरी वगैरे काही न घालता ही चटणी बनवलेली आहे. अशा पद्धतीने उपवासासाठी कुरकुरीत आणि कमी तेलकट असे हे साबुदाणा वडा आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.